नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जय भीम हे नाव म्हणजे किती पॉवरफुल आहे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. जय भीम या नावामुळे भल्या भल्यांना झुकाव लागतो, भल्या भल्यांच्या अंगामध्ये एनर्जी येते. जय भीम नाव घेतल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक वेगळीच ताकद येते. जय भीम नाव घेतल्यानंतर तुमच्यामध्ये जी एनर्जी येते तिला कुठल्या प्रकारच्या बूस्टची गरज नसते, तर ती जी एनर्जी असते मित्रांनो ती वेगळ्याच लेवलची असते. जय भीम नावातच एवढी ताकद असते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की मग तर विषयच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जरी घेतलं तर अंगावरती शहारे येतात, अंगावरती ताकद येते. त्यातच जर कुठे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लागलं तर त्यानंतर कोणीही असो तो थिरकतो म्हणजे थिरकतोच, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावामध्ये तेवढी ताकद आहे, त्यांच्या भीम या शब्दामध्ये तेवढी पॉवर आहे, तेवढी एनर्जी आहे. आणि असंच आता घडताना दिसतंय मित्रांनो. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे असं सांगितलं जात आहे. त्या व्हिडिओमध्ये दिसणारे बाबा जवळपास 90 वर्षाचे आहेत असं सांगितलं जात आहे, परंतु ते 90 वर्षाचे असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लागतं आणि ते गाणं लागल्यानंतर ते बाबा जेव्हा थिरकतात त्याला एक वेगळीच एनर्जी असते. बाबा फक्त थिरकत नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती फक्त डान्सच करत नाही, तर बाबा त्याचसोबत हातामध्ये काठी घेतात आणि तेवढ्याच एनर्जीने ती काठी देखील फिरवतात. आणि बाबांनी ती काठी फिरवल्यानंतर त्या आजूबाजूला असलेल्या 9 तरुणांच्या अंगामध्ये देखील एक वेगळीच एनर्जी येते, कारण बाबांचं वय 90 असून देखील ते जर इतक्या सुंदर प्रमाणे काठी फिरू शकत असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती डान्स करू शकत असतील तर खूप मोठी गोष्ट आहे. तर चला पाहूया त्या बाबांचा डान्स.